शहापूरच्या शाळेची मान्यता रद्द झाली तर मुलांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये याकरता रुपाली चाकणकर यांचे प्रयत्न. शहापूरच्या शाळेत घडलेल्या आक्षेपार्ह प्रकारानंतर शाळेची मान्यता रद्द करण्याची कारवाई शिक्षण विभाग करेल, मात्र विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये यासाठी शिक्षण विभागाचे तातडीने कारवाई सुरू करावी, तसेच पोलिसांनी पालकांना विश्वासात घेऊन सखोल तपास करावा असे निर्देश राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा श्रीमती रुपाली चाकणकर यांनी दिलेले आहेत.
अशा पद्धतीने मुलींना शारीरिक तपासणीला सामोरं जाणं हे अतिशय निंदनीय आणि संतापजनक आहे. यामध्ये मुख्याध्यापिका, महिला सफाईदार, विश्वस्त यांच्यावर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झालेलाच आहे. यामध्ये मुख्याध्यापिका व महिला सफाईदार यांना अटक करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर विश्वस्त व इतर 4 महिला शिक्षिका यांची देखील आज चौकशी सुरू आहे. यामध्ये राज्य महिला आयोग यांनी संबंधित विभागाला केलेल्या कारवाईचा अहवाल सादर करण्याचे निर्देश दिलेले आहेत.
शहापूरच्या शाळेच्या स्वच्छतागृहात मासिक पाळीचे रक्त आढळल्याने मुख्याध्यापिकेने महिला सफाई कामगारांमार्फत सर्व मुलींची आक्षेपार्ह शारीरिक तपासणी केली. राज्य महिला आयोगाने या प्रकरणाची दखल घेतली असून राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा श्रीमती रुपाली चाकणकर यांनी आज शहापूरमध्ये पालकांची भेट घेतली. त्यानंतर शिक्षण विभागाचे अधिकारी आणि पोलीस ठाण्यात जाऊन आतापर्यंतच्या तपासाची वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून माहिती घेतलेली आहे. श्रीमती चाकणकर म्हणाल्या, शिक्षणाधिकारी यांनी शाळेची तपासणी केल्यानंतर शाळेत तक्रार निवारण समिती नसणे, सखी सावित्री समिती केवळ रजिस्टरवरती असणे अशा अनेक गंभीर बाबी समोर आलेल्या आहेत. या गंभीर घटनेतील आरोपी मुख्याध्यापिका यांना निलंबित करण्यात आलेले आहे. तपासणीनंतर शिक्षण अधिकारी यांनी शाळेची मान्यता रद्द करण्याचा प्रस्ताव शिक्षण विभागाला पाठवलेला आहे. मान्यता रद्द झाल्याने मुलांचे शैक्षणिक नुकसान होऊ शकते, तेव्हा सोमवारपासून स्वतंत्रपणे पुन्हा शाळा सुरू करण्याबाबत कार्यवाही करण्यात यावी अशा सूचना शिक्षण अधिकाऱ्यांना देण्यात आलेल्या आहेत. पोलीस आढावा बैठकीत 8 जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला असून 5 जण अटकेमध्ये आहेत. त्यानंतर 15 तारीखपर्यंत पोलीस कोठडी देखील सुनावण्यात आलेली आहे. उर्वरित 3 जणांची पोलीस चौकशी करण्यात येत आहे असे पोलिसांनी सांगितलेले आहे. 2 विश्वस्त यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, मात्र इतर 2 विश्वस्त यांनाही आरोपी करण्याची मागणी करत पालकांनी या आधी घडलेल्या काही घटनांचा उल्लेख केलेला आहे. पालक व शिक्षण विभाग यांची बैठक घेऊन पालकांच्या तक्रारी जाणून घेत सखोल तपास करावा अशा सूचना श्रीमती चाकणकर यांनी पोलिसांना दिलेल्या आहेत. या प्रकरणी तपास जलद गतीने पूर्ण करत दोषारोपपत्र दाखल करण्याचाही निर्देश त्यांना देण्यात आलेला आहे.